बुधवार पेठेत पुणे पोलिसांची मोठी कारवाई, मानवी तस्करी रॅकेट उद्ध्वस्त, बावीस महिलांची सुटका. बुधवार पेठ परिसरात गोपनीय माहितीच्या आधारे पुणे पोलिसांनी रात्री मोठी कारवाई करत मानवी तस्करीच्या रॅकेटवर जोरदार घाव घातला. या कारवाईत एकूण बावीस पीडित महिलांची सुटका करण्यात आली असून त्यापैकी अकरा महिला बांगलादेशी नागरिक असल्याचं प्राथमिक तपासात निष्पन्न झालंय. उर्वरित महिलांची ओळख पटवण्याचं काम सुरू असल्याची माहिती पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी दिली आहे. या प्रकरणात तीन ब्रॉदेल हाऊस मालकांविरोधात पीटा ॲक्ट अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात येत असून मानवी तस्करीच्या या संपूर्ण इकोसिस्टममध्ये थेट किंवा अप्रत्यक्ष सहभाग असलेल्या सगळ्यांवर कडक कारवाई केली जाणार असल्याचं पोलिसांनी स्पष्ट केलं आहे. बुधवार पेठ परिसरात सुरू असलेल्या बेकायदेशीर कृत्यांना प्रोत्साहन देणारे किंवा तस्करीत सक्रिय सहभाग असलेले सर्वजण आरोपी केले जातील, असंही पोलिसांनी म्हटलंय. दरम्यान, बांगलादेशी महिलांनी भारतात कोणत्या मार्गाने प्रवेश केला याबाबत विचारलं असता पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी हा तपासाचा भाग असून सध्या तपास प्राथमिक टप्प्यात असल्याचं सांगितलं आहे. योग्य वेळी याबाबत सविस्तर माहिती दिली जाईल. तसेच या प्रकरणात आंतरराष्ट्रीय कनेक्शन, बनावट कागदपत्रे तयार करणे आणि आंतरराष्ट्रीय सीमा ओलांडून महिलांना भारतात आणणे या प्रकारच्या बेकायदेशीर कामात सहभागी असलेल्यांची ओळख पटवण्याचे काम सुरू असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं.
काल एक अजून एक ऑपरेशन राबवल्याची माहिती मिळाली आहे. काय हे एक्झॅक्ट ऑपरेशन होतं? याच्यामध्ये काय आपण डिटेन्शन केलंय? किती महिलांना आपण ताब्यात?
मी सुरुवातीच अ, म्हटलो होतो की बुधवार पेठला जे गैरकायदेशीर कृत्य आणि हालचाली लक्षात आला होता आणि त्या अनुषंगाने एक कारवाई पूर्वी झाली होती आणि त्याचे फॉलोअप कारवाई करण्यात येईल असं मी सांगितले होते. काल अ, गोपनीय माहितीच्या आधारे परत अ, या परिसरात ऑपरेशन राबवण्यात आला, ज्यामध्ये बावीस विक्टिम्स यांचे सुटका करण्यात आली. त्यामध्ये अकरा बांगलादेशी महिला आढळून आलेली आहे. त्याचे तीन ब्रॉदेल हाऊस विरुद्ध तीन पीटा ॲक्ट अंतर्गत कारवाई करण्यात येत आहे. तसेच ज्या ज्या हे इकोसिस्टममध्ये इथे बुधवार पेठ परिसरात या अशा प्रकारचे कृत्याला जे प्रोत्साहन करत आहे किंवा ॲक्टिव्ह ज्यांची सहकार आहे, इन्क्लुडिंग तिथे काही एक बिअर बार आहे, बाकी इतर काही अ, लोक आहे जे अशा प्रकारचे हालचालीला प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष मदत करत आहे, यांना सर्वांना आरोपी करण्यात आलेले आहे. ब्रॉदेल हाऊस सीलिंग करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. एकंदरीत सुरुवातीला सहा ब्रॉदेल हाऊसेस आयडेंटिफाय करण्यात आलेली आहे. या बिल्डिंग्सचे पूर्ण बिल्डिंग प्लॅन्स व्हेरिफिकेशन आणि जे जे काही इलिगल आहे त्याचे डिमॉलिशन करण्याबद्दलची पत्रव्यवहार पण अ, म, महानगरपालिका आयुक्त यांच्यासोबत करण्यात येणार आहे. या परिसरात कोणत्याही प्रकारची गैरकृत्य चालू देणार नाही हे पोलीस दलांची भूमिका होती आणि याच्या पुढे पण अशाच प्रकारची कारवाई जर इलिगॅलिटी दिसून आल्यास तर चालू राहील.
सर, या गेल्या वेळी
सर, गेल्या काही दिवसात कारवाई झाली.
झाली त्यावेळेसचे आकडे.
कारवाई झाली त्याच्यामध्ये अ, काही अल्पवयीन चार मुली आहेत, त्यांना पकडलं गेलं आणि त्यामध्ये प्रोसेसेस फॉलो झाल्या नाहीत असं ऑब्जेक्शन घेतलं जात आहे.
काही ऑब्जेक्शन्स लोक घेत आहे, ते ऑब्जेक्शनमध्ये कोणत्याही प्रकारचे तथ्य नाही. जे आमच्याकडून कारवाई, पोलीस दलांकडून कारवाई सुरू आहे ते पूर्ण नियमानुसार आणि कायद्यानुसार सुरू आहे. कोणत्याही प्रकारची इलिगॅलिटी या परिसरात चालू राहू देणार नाही आणि यावर आणखी पुढचे काळात गरज पडल्या तर आणखी जोरात कारवाई होईल. आणि इथे या परिसरात काही लोक आयडेंटिफाय झालेले आहे जे अशा प्रकारचे बांगलादेशी महिलाला तिथून ट्रॅफिक करून इथे आणते, अशा प्रकारचे सर्व दलालांविरुद्ध पण गुन्हे दाखल करण्यात येत आहे आणि क्रिमिनल कॉन्स्पिरसीचे ऑफेन्स पण रजिस्टर करण्यात येत आहे आणि पूर्ण बारकाईने इन्व्हेस्टिगेशन सुरू इन्व्हेस्टिगेशन सुरू आहे. आता त्याचे पूर्ण विस्तृत आढावा संबंधित अधिकाऱ्यांसोबत घेण्यात आलेली आहे आणि यामध्ये कायदेशीर कारवाई करण्यात येईल.
सर, गेल्या काही दिवसात ना बुधवार पेठेतली दुसरी कारवाई आहे. मा- मागच्या मागील आठवड्यात देखील आपण मोठी कारवाई केली होती. अ, विशेष आपलं लक्ष फक्त बांगलादेशी महिलांवर किंवा बाहेरून ज्या महिला तस्करी करून पुण्यात आल्या त्यांच्यावरती आहे का? अजून काही ऑपरेशन आपण शहरभर राबवणार आहोत?
बघ, पीटा ऍक्टमध्ये तीन चार गोष्टी आहे जी इलिगल आहे. पीटा ऍक्टमध्ये किंवा कायद्यामध्ये इलिगॅलिटी आहे running of a brothel house, number two soliciting in a public place, तसेच चाइल्ड मायनर्सला ट्रॅफिकिंग, हे तीन चार गोष्टी आहे जे पीटा ऍक्टमध्ये इलिगल आहे. ते इलिगॅलिटी विरुद्ध आमची मोहीम आहे. यापैकी कोणताही प्रकारची इलिगॅलिटी असतील तर त्यावर कारवाई करण्यात येईल.
सर, बुधवार पेठेच्या ऑपरेशन संदर्भात काही सामाजिक संस्था आक्षेप घेताना दिसतात आणि त्यांच्याकडनं ह्युमन कमिशनला सुद्धा काही पत्रव्यवहार झाल्याची माहिती आहे. त्यांचा थेट आक्षेप जो आहे तो पोलिसांवर येतो, कारण की त्यांचं म्हणणं आहे की पोलिसांकडनं ट्रान्सपरंट कारवाई होत नाही आणि जे तिथे जाणारे लोक आहेत, जे कस्टमर सोकॉल्ड आहेत, त्यांच्यावर ही कारवाई होते.
आक्षेप करण्याची त्यांना आक्षेप घेण्याची आणि तक्रार करण्याची त्यांचा त्यांचा पूर्ण अधिकार आहे, ते करू शकतील. परंतु मी जबाबदारीने सांगतो, जे कारवाई सुरू आहे ते नियमाचे अधीन राहून सुरू आहे. काय बांगलादेशी इथे सापडले तर काय आम्हाला डोळा बंद करून निघून जायचे का? एक स्पष्ट प्र, प्र, प्रत्यक्ष इलिगॅलिटी दिसते तरी पण अशा प्रकारचे आक्षेप हे हास्यास्पद आहे.
सर, यातला एक मुद्दा असा आहे की स्कूल गोईंग किड्स काही होते ते सापडलेले आणि त्या स्कूल गोईंग किड्सच्या शाळेमध्ये पोलीस गेले.
मी सुरुवातीला सांगितले की पूर्ण जे काही कारवाई झालेली आहे ते नियमाचे अधीन राहून झालेली आहे. काही लोकांचे रिप्रेझेंटेशन प्राप्त झालेली आहे, ते रिप्रेझेंटेशनचे योग्य विचार करून त्याच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल.
भारतीय विद्यापीठ.
सर.